जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या रणधुमाळीने आता वेग घेतला आहे. पन्हाळा तालुक्यातील कळे या निर्णायक मतदारसंघात आज शिवसेनेने आपल्या प्रचाराचा झंझावात निर्माण केला. युवा नेते राजवीर नरके आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सर्जेराव पाटील यांच्या उपस्थितीत कळे गावात आज चक्क भगवे वादळ अवतरले होते. या रॅलीने केवळ गर्दीचे विक्रमच मोडले नाहीत, तर विरोधकांच्या गोटात मोठी धडकी भरवली आहे. पाहुयात आमचा हा विशेष रिपोर्ट. निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले आहे आणि कळे मतदारसंघात शिवसेनेने आपली पूर्ण ताकद झोकून दिली आहे. निमित्त होते जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या शिवसेना उमेदवारांच्या प्रचार रॅलीचे. पण ही केवळ रॅली नव्हती, तर ते होते एक विराट शक्ती प्रदर्शन. युवा नेते राजवीर नरके आणि अनुभवी नेते सर्जेराव पाटील रॅलीत उतरताच शिवसैनिकांमध्ये चैतन्याचे उधाण आले. या रॅलीमुळे कळे पंचक्रोशीतील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली आहेत. रॅलीतील तोबा गर्दी पाहून आता विरोधकांना घाम फुटला आहे. भगव्या लाटेपुढे विरोधक भुईसपाट होणार अशी चर्चा आता कळेच्या पंचक्रोशीत रंगू लागली आहे. ज्या विरोधकांनी विजयाचे स्वप्न पाहिले होते, त्यांना आता आपल्या बालेकिल्ल्यातच कमी मतं पडणार असल्याची जाणीव होऊ लागली आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते या रॅलीने कळे गावातील निर्णायक लीडवर आता शिक्कामोर्तब केले आहे. शिवसैनिकांचा हा आवेश आणि जनसामान्यांचा मिळणारा प्रतिसाद पाहता शिवसेनेच्या उमेदवारांचा विजय निश्चित मानला जात आहे. या वादळापुढे टिकाव कसा लावायचा या विवंचनेत आता विरोधी गट अडकल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. एकंदरीतच कळेत उमटलेली ही भगवी लाट निवडणुकीच्या निकालात काय चमत्कार घडवते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. पण तूर्तास या रॅलीने विरोधकांचे झोप उडवली आहे हे मात्र नक्की.